नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेत महाभरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे लिपिक आणि शिपाई. पात्रता पदवी ते म्हणजे 10वी पास ते पदवीपर्यंत जे कोणी आहे ते सर्वजण इथे अप्लाय करू शकतात. तर या भरतीची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला पण प्रेस करून घ्या, ऑलवर सेट करा, कारण भरतीचे असे नवनवीन व्हिडिओ रोजच्या रोज येत असतात, त्याचे नोटिफिकेशन तुमच्याकडे लगेच पोहोचून जातील. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक शिपाई पदासाठी मोठी पदभरती आलेली आहे, लगेच करा आवेदन. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भंडारा अंतर्गत लिपिक शिपाई पदासाठी मोठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारक करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहेत. इथे तुम्हाला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ही भरती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भंडारा यांच्या अंतर्गत होणार आहे. तर पदाचे नाव आणि पदाची संख्या काय आहे ते आपण बघू. तर यामध्ये लिपिक पदाच्या एकूण 99 जागा तर शिपाई पदाच्या एकूण 19 जागा अशा एकूण 118 जागांसाठी ही पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर लिपिकच्या एकूण 99 जागा आहेत. तर बघा, भरपूर मोठ्या प्रमाणात ही भरती होत आहे आणि शिपाई पदासाठी एकूण 19 जागा आहेत, अशा टोटल 118 जागा आहेत. आणि आवश्यक अर्हता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर पद क्रमांक 1 साठी लिपिक पदासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहेत. तसेच MSCIT समतुल्य MSCIT झालेली पाहिजे किंवा त्या समतुल्य तुमच्याकडे कम्प्युटरच्या कुठल्याही कोर्सचं प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. आणि पद क्रमांक 2 साठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा तर दिनांक 23 जुलै 2024 रोजी तुमची वयोमर्यादा ही पद क्रमांक 1 साठी कमीत कमी 21 वर्ष आणि 40 वर्ष या दरम्यान पाहिजे. 40 वर्ष लिमिट आहे. 40 वर्षाच्या वरती 41 वर्ष असेल तरीसुद्धा तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही. पद क्रमांक 2 साठी कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष या दरम्यान पाहिजे. तर अर्ज प्रक्रिया आणि आवेदन शुल्क काय आहे ते बघू. जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे slash Bhandara DCCB.in या संकेतस्थळावर दिनांक 2 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करायचे आहे. 2 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. आणि सदर पद भरती प्रक्रिया ही खुल्या प्रवर्गासाठी 850 रुपये फीस असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 767 रुपये परीक्षा शुल्क आकारण्यात आलेली आहे. तर तुम्हाला हे भरतीची link मी तुम्हाला PDF ची link देणारच आहे. त्या PDFच्या लिंकवर जाऊन तुम्ही सर्व व्यवस्थित बघून घ्या आणि त्या पद्धतीने अर्ज करा.